हो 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 हो. काय म्हणले?
बारीक बारीक तुमचे युट्यूब मी कंटिन्यू बघतो. बारीक बारीक.
इश राजे, जावाई बापू म्हणतात ताई तुमचे युट्यूब ना मी कंटिन्यू पाहतो, कंटिन्यू, म्हणून तर ते भेले नाही यायला. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त पाटलांचा बैलगाडा. रिंगण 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 झालं पाहिजे. पाटलांचा बैलगाडा गाडा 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 गा गा यांना घाटात केला या राडा. अनिलजी चोपडे या जरा इकडे. कुठे ते साहेब? कुठे आहेत साहेबांचे जावई बापू? कुठे आहेत? क्या बात. संभाजीराजे संजू फरताळे हजार रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. साहेबांचे जावई स्टेजवर येत आहे, जोरदार टाळ्या वाजवा. जावई ते जावई म्हणजे देवाऱ्यातला देव. जय मल्हार, नमस्ते. आता मी भट ही भैर आहे, याला कळत नाही. भट साहेब तुमच्या सोबत आहेत, काही घाबरायची गरज नाही. तुम्ही तिथं थांबा तर. भट साहेब कुठे आहेत? भट कुठे? इकडे आहेत का? भट साहेबांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचे. जावई बापू येऊन सज्ज आहेत. हा, घाबरत नाही जावई. जावई बापू म्हणजे धाडशी माणूस आहे. एका शब्दामध्ये नाव निघलं की स्टेजवर इमानदारीने ती बी. भड साहेब कुठे आहेत? भड किधर आहे? एवढ्या लांब आणा इकडं आणा जरा सन्मानाने. नावामध्ये वजन आहे, भड ते. आता पर का जावई बापूने किती वजन टाकलं तुमच्यावर. संभाजीराजे मित्रमंडळ घेऊन स्टेजवर यायचंय. मला गरीबाला पैसे मिळते तुमच्यामुळं. पाठीवर मारावा पण पोटावरती मारू नाही, है का नाही? आणि हा कार्यक्रम माझ्या खूप लक्षात राहील बर का. राजे या जरा मित्र परिवार घेऊन, माझी विनंती आहे. कांतीलाल भाऊ मावळे घेऊन या राजा.
राजा ऐका ना माझं. मावळे घेऊन या. मावळे कोण कोण आहेत राजांचे मावळे? हात वर करा, कोण कोण आहे मनापासून. हा हो का, निर्भीड माणूस आहे बघा, घाबरत नाही. नाचणं होईल ना तर नाही होईल, पण हात वर करायला काय हरकत आहे का? राजांचे मित्र कोण कोण आहेत, त्यांच्यावरती प्रेम करणारे कोण कोण आहेत, कोण कोण आहेत? सगळेच म्हणले सारा टेज मोडून जाईल ना ह्यो. हा हा, खालून हात केला तरी चालतंय बरं का. कोण कोण आहेत राजांवरती प्रेम कोणा कोणाचं आहे? दाखवलं पाहिजे हात. तुमचं नाही का चष्म्यावालं, कवा हात वर करता? हा, ती दुसरं कुठे गेलं गेलं का ते? नुसताच मगाशी हात वर कर तुझ्यासाठी या. त्यांना वाटलं मी त्यांच्यासाठी म्हणते का की नका म्हणतेत मला. अरे बाबा आता हात वर कर की राजा कुठे गेलं? हा साहेब या इकडे, जावाई बापू बोलत आहेत तुम्हाला. आता ते म्हणतात मी बी चाललो खाली, मग आता कस काय करतात? आता ही तिडीन टाकली त्यांनी. आठ आहे आठ. कांतीलाल भाऊ साळवे यांच्या वतीने एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आणि विजू भाऊ मुळे यांनी
जालू भाऊ भड आणि ज्ञानदेव भाऊ भड यांनी पाटलांच्या बैलगाडा याच्यावर डान्स करावा नाही तर दोन हजार.
ज्ञानदेव भाऊ भड आणि जालू भाऊ भड ह्या दोघांनी या बैलगाड्यावर डान्स करायचा आहे. कुठे ते दोघ जण आहे ना मग वर हे दोघ आहेत वय. नमस्ते नमस्ते. थांबा, फोन आलाय. मामाचे आहेत ना, संजय फरताळे आणि संभाजी राजे. तुम्ही आल्याशिवाय कार्यक्रम चालूच करू नका म्हणतात. आणि डॉक्टर सोनूने सुद्धा डॉक्टर असतील तरी बी इथे यायचंय. आणि उद्या युट्यूब वरती पेशंटने बघितलं की ऑटोमॅटिक नीट झालं पाहिजे. हा या, आले आले आले, या साहेब या. कांतीलाल साळवे यांनी स्टेजवर यायचंय. कांतीलाल साळवे भरपूर वेळा नाव पुकारण्यात आलंय. लवकरात लवकर स्टेजवर यायचंय. बैलगाडा याच्यावरती डान्स करायचा आहे. कलवाऱ्या सुद्धा राहतील, काही घाबरायची गरज नाही. लवकरात लवकर स्टेजवर यावं ही विनंती माझी. आहा हो, बैलगाडा कोणा कोणाकडे आहे? बैलगाडा आहे का नाही? मग डान्स कसा झाला पाहिजे? करेक्ट झाला पाहिजे का नाही बरं? बैलगाडा शर्यत बिर्र.
आहा अहा हो हो सोन्यावानी जावाय बापू तरी डान्स करले ते. आणि ते कांतीलाल साहेब कुठे गेले? राहू द्या कार्यक्रम, मग आम्ही बंदच करतो कार्यक्रम. तुम्ही नाचा म्हणून इथं पैसे धडाधड धडाधड दिलेत लोक. आणा आणा आणा, या या. हा असा बॉडीगार्ड पाहिजे, ज्यालाच नाव घेतलं त्याला ओढतच आणतंय. हा आणि ती बी नाचतंय, पैसे बी देते. फिरी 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 कराय एक एक पोरग येत, एक एक पोरग येत, असं जावाई बापू सुद्धा येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
आता फिरी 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 कराया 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 फिरी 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 एक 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 असं एक एक पोरग येत, असं एक एक पोरग येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, एकच एकच एकच.
हो हो कुणीच जायचं नाही बरं का, खाली उभा राहायचं इथंच. कांतीलाल साळवे यांच्यातलं कोण आहे मला नाव सांगा, ओळख करून द्या. साहेब नमस्ते. असं व्हा, इकडं व्हा असं. सोने हरण्याचा हरण्याचा हे थाटा, घाट गर्दीनं गर्दीनं भरलाय धाटा, उजून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट, आता भरला या मळवट. हो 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 हो. काय म्हणले?
बारीक बारीक तुमचे युट्यूब मी कंटिन्यू बघतो. बारीक बारीक.
इश राजे जावाई बापू म्हणतात, ताई तुमचे युट्यूब ना मी कंटिन्यू पाहतो, कंटिन्यू, म्हणून तर ते भेले नाही यायला. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
जोरात टाळ्या, जोरात टाळ्या. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा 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 पाटलांचा, क्या बात है, पाटलांचा बैल गाडा गाडा गाडा. चुकून झालं म्हणले, चुकून झालं. राजा इकडं बघा ना आमचं कसं आहे ते. अन पाटलांचा बैल गाडा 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 गाडा, जावाई बापूचा बैल गाडा गाडा गाडा. यानं घाटात केला या राडा, पाटलांचा बैल गाडा, यानं घाटात केला या राडा.
पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा, पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा.
नका समजा मा समजा मा फटर, नाद आहे असा आहे असा घट्टर, आमच्या मनात मातीत रुजून बसला हाय लय घट्टर,
हाय लय कट्टर,
हाय लय घट्टर.
हाय लय कट्टर.
हा हो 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 हो. साहेब त्यांनी माझ्या कानात काय सांगितले माहितीये का? ताई गाणं बस करा. म्हणलं का? मॅडम समोर बसल्यात, उद्या लय अवघड होईल. मॅडम आजच्या दिवस काही बी होऊ द्या, माझ्यासाठी माफ करा साहेबांना. म्हणून कुठे राजा एकच मिनिट स्टेजवर यायचं. राजा एक एक मिनिट एक मिनिट, नाचायचं नाहीये. हा तुम्ही यायचं आहे, मान सन्मान ठेवायचा आहे सर्वांचा. हे का आता आम्ही आलो की नाही म्हणे साहेबांनी फक्त येऊन जायचं आहे, येऊन नंतर येतो म्हणते ते, येणार आहेत पण थोड्या वेळाने येणार आहेत. म्हणून म्हणायचे बारीक पाटलांचा बैलगाडा रिंगण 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 झालं पाहिजे. पाटलांचा बैलगाडा गाडा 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 यानं घाटात केला या राडा. कमरावर हात, कमरावर कमरावर अशी. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा गाडा गाडा यानं घाटात केला या राडा. पाटलाचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. पाटलाचा बैलगाडा. बापरे काय डान्स का डान्स आहे हो. आधी नग नग म्हणले ना परत बंद करू नका म्हणते ती. जोरदार टाळ्या सर्वांसाठी. धन्यवाद धन्यवाद.